नरवीर ग्रुप नेहमीच नवनवीन उपक्रम राबवत असून नरवीर ॲडव्हेंचर आणि स्पोर्ट्स पोलादपूर यांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये प्रथमच साहसी पर्यटनाला सुरुवात होतीये. नरवीर ॲडव्हेंचर अँड स्पोर्ट्स यांच्याकडनं पोलादपूर तालुक्यामध्ये बाजिरे धरण ते लोहारे इथपर्यंत रिव्हर राफ्टिंग सुरू करण्यात येते आणि त्यामुळे पोलादपूरच्या पर्यटनाला आता चालना सुद्धा मिळणार आहे. आज रिव्हर राफ्टिंगचा शुभारंभ युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले आणि माजी राजीप उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विकास शेठ गोगावले यांच्या शुभ शुभ हस्ते करण्यात आलाय. यावेळी तालुका प्रमुख निलेश अहिरे, शहर प्रमुख सुरेश पवार, पोलादपूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा शिल्पा दरेकर, नरवीर ग्रुपचे रामदास कळंबे आणि त्यांचे सहकारीही उपस्थित होते.
शर्मिला की त्यांनी अत्यंत मेहनत, चिकाटीने आणि जिद्दीने गेले दोन तीन वर्ष माझ्या पाठी होते की हा धंदा आपल्याला सुरू करायचा, तर मी त्यांना सांगतो तुम्हाला जे लागेल ते सहकार्य मी करायला तयार आहे. आणि आज त्या क्षणाची वेळ आलेली आहे आणि या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले उद्घाटक सन्माननीय चंद्रकांत काकडे साहेब, आमचे तालुका प्रमुख निलेशजी अहिरे साहेब, नगराध्यक्ष शिल्पा दरेकर, आमचे शहर प्रमुख सुरेश पवार, तसेच आमचा विजय, सर्वच मान्यवर मंडळी, खरं तर एकदम अत्यंत आणि मनाने समाधान वाटतंय. आणि आताच आपले तहसीलदार साहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत. माझी आपल्याला अत्यंत नम्रतेची विनंती असणार आहे की आपण ज्या माध्यमातून हा व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे, आज आपल्याकडे एक होडी आहे, उद्या भविष्यामध्ये तीस ते चाळीस होड्या या ठिकाणी व्हायला पाहिजेत. अशा प्रकारची प्रगती प्रगती तुमची सर्वांची व्हायला पाहिजे ही ईश्वरचरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि तुमच्या सर्वांच्या मागं निश्चित सर्व प्रकाश सर, भरत शेठ, सर्वच मंडळी तुमच्या पाठीशी आहोत.
जरा काम द्या.
कारण की एका गरीब शेतकऱ्यांना आपण हा व्यवसाय या ठिकाणी सुरू करतोय, हजारो तरुणांना या ठिकाणी रोजगार उद्या मिळणार आहे भविष्यामध्ये.
भूक लागली नाही.
आणि त्याच्याकरता आज आलेले माझ्या सर्व पत्रकार बांधवांना की आपणच या गोष्टीची चांगली प्रसिद्धी करावी आणि महाबळेश्वरला होऊ शकतो, कोलाडला होऊ शकतो, मग पोलादपूरला का नाही?
काय जिलेबी खायला पाहिजे. जिलेबी खायला पाहिजे का?
आणि म्हणून हे राफ्टिंग आजपासून पोलादपूरला या ठिकाणी सुरू करतायत आणि त्याच्या शुभेच्छा मी भरतशेठच्या वतीने आणि आमच्या संपूर्ण परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांना सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना प्रथम जागतिक पर्यटन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्त आपण पोलादपूरमध्ये एक नवीन अ, साहसी खेळाचं रिव्हर राफ्टिंग ह्या प्रकाराचं रोपटं लावलेलं आहे. हे वटवृक्षाचं रोपटं आहे आणि भविष्यात पोलादपूर तालुक्यामध्ये ह्या अ, पर्यटन ह्या उद्योगाचा वटवृक्ष मोठ्या प्रमाणात व्हावा आणि ह्या माध्यमातून हजारो तरुणांना पोलादपूर तालुक्यांना इथे स्थानिक ठिकाणी रोजगार मिळावा ह्या उद्देशाने आपण नरवीर ॲडव्हेंचर स्पोर्टच्या माध्यमातून आणि रेस्क्यू टीमच्या माध्यमातून हा उपक्रम राबवलेला आहे. आणि भविष्यात मोठ्या प्रमाणात ह्याचा आज सन्माननीय आमचे मंत्री महोदय भरत शेठ गोगावले यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पर्यटन निधी आपल्या पोलादपूर तालुक्यात येत आहे. उमरठमध्ये पंधरा कोटीचा निधी उमरठच्या नरवीर तानाजी मालुसरेंचे स्मारक किंवा आपला कुडपण अशा वेगवेगळ्या पर्यटन ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधीचा वापर होत आहे, परंतु त्याचा योग्य वापर जर त्याचे उद्योग आपण जर आपल्या सर्व तरुणांनी उद्योगामध्ये उतरलं पर्यटन, तर निश्चित त्याचं जे प- साध्य आहे ते आपल्याला मिळेल. आणि त्यासाठी आपण हा एक रोपटं लावलेलं आहे. हा एक वटवृक्षाचं रोपटं आहे. भविष्यात poladpur तालुक्याचा एक मोठा पर्यटन उद्योगाचा वटवृक्ष होईल याचा निश्चित मला खात्री आहे. धन्यवाद.